देवासमोर हात जोडल्यावर डोळ्यातून पाणी काय येते एक देवापुढे रडल्यानंतर नक्की काय होत याबाबत तुम्हाला काय माहीत आहे दोन फार कमी लोकांना हा अनुभव आलेला असतो की देवापुढे गेल्यानंतर त्यांचे डोळे आपोआप पाणवतात डोळ्यातून पाणी वाहू लागते हुतके येतात लोक रडतात देवापुढे नतमस्तक होतात तीन अशी परिस्थिती तेव्हा येते जेव्हा संपूर्ण जग मोहमाया आहे हे आपल्याला समजत आपण जीवापाळ प्रेम करत असतो अशी आपल्या रक्तांची नाथ माणसं जेव्हा आपल्याशी वाईट वागतात म्हणजे आपण ज्यांच्यावर जीव ओवाळून टाकला तीच माणसं आपल्याशी संबंध तोडतात आपल्याला दूर लोटतात आपला द्वेष करतात तेव्हा आपल्या लक्षात येत की ज्यांच्यासाठी आपण हे जीवन खर्च केले ज्यांच्या सुखासाठी आपण झटलो ते कधीच आपले नव्हते चार आपला फक्त तो परमेश्वर आहे मोहमायाच्या जाळ्यात आपण अडकलो गेलो आणि आपण आपल्याच माऊलीला आईला विसरलो तिच्यापासून दूर गेलो पाच जेव्हा एखादी व्यक्ती देवासमोर रडते तेव्हा ती म्हणते की हे देवा तुझ्याशिवाय मला कोणीच नाही ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवापुढे नतमस्तक होऊन जेव्हा तुम्ही रडता तेव्हा तुमचा तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा खरा असतो सहा यावेळी कोणत्याही फसवणुकीची भावना तुमच्या मनामध्ये नसते कारण हे शब्द थेट हृदयातून बाहेर पडतात सात ज्या व्यक्तीला या सगळ्यांचा अनुभव येतो तोच व्यक्ती समोरच्या देवतेशी एकरूप होतो आणि त्या व्यक्तीला वाटत की साक्षात देव आपल्याकडे आपल्या आईच्या रूपाने पाहत आहे त्या व्यक्तीला असं वाटतं की देव त्याला म्हणत आहे की बाळा रडू नकोस तू माझ्याच आहेस तू हे जे काही भोगत आहेस ते सर्व सहन कर ही सर्व मोहमाया ही आहे ही संपूर्ण दुनिया खोट्याची आहे हे तुला समजले आहे परंतु तू माझा आहेस त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस तुझ्या मनामध्ये काही वाईट विचार सुरू असतील तर तू वाईट विचार बंद कर आठ ही जाणीव फार कमी लोकांना होते आणि ज्यांना होते ते खरोखर नशीबवान असतात कारण ते देवाशी एकरूप झालेले असतात नऊ हा अनुभव जेव्हा एखाद्या व्यक्तीला येतो आणि ज्यावेळी तो व्यक्ती आपलं मागणं देवाकडे मागतो त्यावेळी त्या व्यक्तीची त्या मागणी लगेच पूर्ण होते तसेच जर तुम्ही दुःखात असाल तर देव तुमच्या नकळत तुम्हाला त्या दुःखातून हळूवार बाहेर येण्याचा मार्ग दाखवतात तर मित्रमैत्रिणीनू तुम्हाला आजची माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद